सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर आज गुढीपाडवा विशेष जेवणाची लज्जत आणि ताटाची शोभा वाढवणारा एक चमचमीत असा पदार्थ बनवूया. तर इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे, छान अशी निवडून घेतली. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, जेणेकरून त्यातील मातीचे कण सगळे निघून जातील. बघा, अशा पद्धतीने पालक छान धुवून घेतलेली आहे. आता आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत. तर एक जुडी पालक आणि त्यासाठी मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे. अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं. एक वाटी बटाटा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून किसून कापून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे उभा लांब पातळ चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. धने पावडर घेतलेली आहे एक चमचा, एक चमचाभर मीठ घेतलेला आहे, एक चमचाभर लाल तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला, शेंगदाणे, जिरे, मोहरी आणि ठेचलेलं आलं लसूण तसेच तमालपत्र आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपी बघूया. हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सर्वप्रथम पालक आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट करून घेऊया, जेणेकरून आपल्या रेसिपीला सुंदर असा रंग आणि अप्रतिम अशी चव येईल. पालक आपल्या आरोग्यासाठी खूपच गुणकारी आहे. आयर्नचं खूप मोठं असं स्रोत आहे पालक. तर चला, पालकची प्युरी तयार झालेली आहे. आता आपण तांदूळ धुवून घेऊया. तांदूळ छान दोन ते तीन पाण्याने धुवून स्वच्छ घ्यायचे आहेत स्वच्छ. नंतर चाळणीमध्ये निथळायला ठेवायचे आहेत. मी हा घरगुती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही बिर्याणीचा तांदूळसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याऐवजी तुम्ही एखादी टोप किंवा पातेलंसुद्धा घेऊ शकता. आता इथे तेल घातलेलं आहे. तेलसुद्धा अगदी कमी लागतं या रेसिपीला. तमालपत्र, दालचिनी, जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. छान असं जिरं फुललं की इथे घालायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे पूर्णतः ऑप्शनल आहेत, पण मी घातलेले आहेत कलर येण्यासाठी आणि चवसुद्धा छान येते. त्यानंतर किसलेला आलं आणि ठेचलेला लसूण घातलेला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचा बारीक चिरलेला कांदा.
कांद्यामुळे चव छान येते, पण तुम्ही नैवेद्यासाठी वापरत असाल तर कांदा आणि लसूण स्किप करू शकता, तरीसुद्धा रेसिपी भन्नाटच लागेल. तर आता इथे बटाटा घातलेला आहे. कांदा जास्त परतायचा नाही, कारण बटाट्यासोबतसुद्धा कांदा परतला जातो, त्यामुळे कांदा बटाटा छान असं परतून घ्यायचं. अलीकडे मी गॅस पेटवून पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. एक ग्लास तांदूळ होते, त्यासाठी मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्या पालक प्युरीमध्ये सुद्धा पाणी आहे. छान कांदा बटाटा परतून झाल्यानंतर पालक प्युरी घातलेली आहे आणि मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक ते दीड मिनिट छान परतून घ्यायचं. आता घालायचे सुके मसाले, त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, त्यानंतर धनेपूड घातलेली आहे. धनेपूड चवीला अप्रतिम लागते. त्यानंतर मीठ घातलेलं आहे, हळद आणि गरम मसाला घातलेला आहे. छान असं परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत मस्त अशी फोडणी परतून घ्यायची. तर तुमच्या लक्षात आलंच असेल मैत्रिणींनो, आपण झटपट होणारा पालक पुलाव बनवत आहोत, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. फोडणीला छान तेल सुटलेलं आहे. आता इथे दही घालून घ्यायचं आहे. दह्यामुळे छान अशी चव येते आणि अप्रतिम लागतो आपला पुलाव. तसेच इथे टमाटरसुद्धा घालायची गरज नाही. तर बघा, आता धुतलेला तांदूळ घातलेला आहे. तांदूळ धुवून ठेवल्यामुळे पुलाव छान मोकळा सुटसुटीत होतो आणि सॉफ्ट राहण्यासाठी आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स नंतर ॲड करणार आहोत. तर उकळलेलं पाणी घातलेलं आहे मी इथे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आता इथे एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे, ज्यामुळे आपला पुलाव कितीही वेळ ठेवला तरी मस्त मऊसूत आणि मोकळा सुटसुटीत राहील. तर आता कुकर लावून घेतलेला आहे आणि एक शिट्टी आपल्याला येऊ द्यायची आहे. गॅ एक शिट्टी झाली की लगेचच गॅसची फ्लेम मंदट करायची आहे आणि तीन ते चार मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करायचा आणि कुकर गार झाल्यानंतर झाकण उघडून घ्यायचं. बघा किती सुंदर असा आपला पुलाव झालेला आहे. रंग जेवढा अप्रतिम आलेला आहे ना, चवीला तितकाच भन्नाट झालेला होता. सगळ्यांनाच आवडेल. मुलं जर तुमचे पालक खायला नाक मुरडत असतील ना, तर त्यांना हा नक्कीच बनवून खाऊ घाला. आवडीने खातील आणि तुम्हाला वारंवार बनवून मागतील. तर चला आता गरमागरम सर्व करूया. तर इथे आहे फुलकोबी, मटार आणि बटाट्याची भाजी, गुलाबजामुन, पुलाव, साधा भात आहे, तसेच चपाती आहे.
डाळ मी नव्हती केली, पण तुम्हाला हे सजलेलं ताट कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि या गुढीपाडव्याला हा पु पालक पुलाव नक्कीच ट्राय करा, तुम्हाला आवडेल, तुमच्या कुटुंबाला सुद्धा आवडेल आणि सगळेच आवडीने खातील, बोट चाटून पुसून खातील याची खात्री आहे. तर बघा, अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पूनम फूड्स अँड रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या गोडुलीचा हा मागच्या वर्षीचा फोटोशूट आहे, तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.